मी महेश पाटील. या ठिकाणी आपण भगवान बद्रीनाथाचं दर्शन करण्यासाठी या ठिकाणी आलेलं आहेत. हे आपण पाहतात, बर्फाची नदी वाहत आहे. बर्फ झालेला आहे नदीचं थंडीमुळे. तापमान अतिशय 4 डिग्री तापमान या ठिकाणी आहे. बरे डोंगरावर सुद्धा आपण बर्फ पाहतात. ही माझी पत्नी अनघा पाटील आपल्याला दिसत आहे. हे आमचे पाहुणे जोशी साहेब.
नमस्कार.
हे माझ्या पत्नीचे मामाश्री लातूरकरजी मामा. हे आमच्या पत्नीचे मामे आहेत. हे आपण पाहतात नदी अतिशय थंडीनं बर्फासमान पाणी झालेलं आहे. आता आम्ही थोड्याच वेळात भगवान बद्रीनाथाचं दर्शन करण्यासाठी मंदिरात पोहोचणार आहोत. ज्यांच्यामुळं आम्ही कुलकर्णी साहेब आहेत ते, हे त्यांच्या पत्नी, असं आम्ही 11 जणांची आमची सहल यात्रा, चारोधाम मोक्ष यात्रा या ठिकाणी हरिद्वार, यमुनोत्री माता, गंगोत्री माता, दक्षिण काशी, गुप्त काशी, भगवान केदारनाथ, भगवान बद्रीनाथ असं करत करत यात्रा या ठिकाणी आमची चारोधाम मोक्ष यात्रा या ठिकाणी चालू आहे.
जवळपास 5 किलोमीटरची ही दर्शनासाठी भक्ताची लाईन या ठिकाणी लागलेली आहे. भगवान बद्रीनाथाचं दर्शन किती तासानंतर होईल, किती वेळानंतर होईल हे अंदाज बांधणं कठीण आहे. बर्फ वितळल्यानंतर ज्याचं पाणी बनते अशा ह्या बर्फ वितळलेल्या पाण्याची ही नदी आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहे. किती जरी गेलं तर लाईनचा दर्शन रांगेसाठीचा शेवटचा टोक अजूनही मिळालेला नाही.
आगे नजर रखना, वादियों में जाना है.
एक तो यहाँ सिस्टम नहीं है केदारनाथ का अगर
जवळपास 1 लाखाचा भक्तांचा लोढा या ठिकाणी एवढ्या कडाक्याच्या थंडीमध्ये बद्रीनाथाचं दर्शन करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय Ram Jai Jai Ram, Shri Ram Jai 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 Ram.